श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, म्हणजे व्हिडिओ थोडा हा लेटच येणार आहे, कारण की थोडं एडिटिंगला उशीर झाला होता. तर आज इथे गुरु गुरुवार करणार आहे मी अकरा गुरुवार, जे की खूप दिवसाची इच्छा होती माझी की आता बरेच दिवस झाले मी गुरुवार केलेच नाही, तर त्यामुळे म्हटलं आता गुरुवार सुरुवात करावी. तर इथे आता सगळी तयारी वगैरे करून ठेवली होती मी. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो गुरुवार कसे करावे, काय करावे. तर गुरुवार अगदी सोपे आहे, फक्त मनात श्रद्धा हवी. आणि हेच करताना एक कमेंट आली होती की गुरुवार करताना आपण नैवेद्याला किंवा उपवास सोडताना कांदा लसूण खाऊ शकतो का? तर हो, मी तरी खाते. म्हणजे नैवेद्याला सोडायच्या टायमाला कांदा लसूण विरह म्हणजे कांदा लसूण काही असं नाही आहे की मी कांदा लसूण त्यामध्ये टाकत नाही. तर मी कांदा लसूण टाकते आणि नैवेद्य बनवते. गुरुचरित्र पारायणाला नाही बनवत, तर चालतो कांदा लसूण. तर इथे आता पूजा छान अशी मांडून घेतली. पहिलाच गुरुवार होता, धावपळ भरपूर होत असते, म्हणजे भरपूर म्हणजे खूप धावपळ होते गुरुवारी. आणि इथे तुम्ही आता माझी पूजा बघू शकता आणि एकदम साधी सिंपल पूजा मांडलेली होती मी, काही असं मोठं <laughs> तामझाम केलेलं नव्हतं. आणि आज देवघरात स्वामी नव्हते, तर देवघरही थोडं सुनं होतं. तर इथे मी फुलवर ठेवायचा प्रयत्न करत होते, पण ना नव्हतं ठेवल्या जात ते. आणि आज गुरुवार म्हणजे खूप दिवसाची माझी इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि मी स्वामींना बोलले होते, मी स्वामींना एक इच्छा मागितली होती आणि ती स्वामींना भरपूर दिवसाची मी मागत होते की माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून मी तुमची अकरा गुरुवार करेन. आणि मी अकरा गुरुवारही पहिले केले होते त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, तर माझी ती इच्छाही अकरा गुरुवारच्या आतच पूर्ण झाली. तर तेव्हाही केले आणि म्हटलं आताही करायचे आहे. तर इथे मी संकल्प वगैरे आता करून घेत आहे. होईल तशी सेवा करेल, जमेल तेवढं करेल, असं नाही आहे की हे झालंच पाहिजे की ते, पण माझ्याकडून जसं होईल तशी मी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर संकल्प कसा करायचा हे सगळ्यांनाच माहिती आहे, नसेल माहिती तर कमेंट करून सांगा, आपण एक व्हिडिओ छान असा संकल्पावर बनवूया. तर इथे संकल्प वगैरे केला आणि संध्याकाळी नैवेद्य वगैरे दाखवणार होते. आणि उपवासाचं म्हणाल तर तुम्हाला तुमच्या तब्येतीला जर झेपत असेल तर तुम्ही उपवास करू शकता, नाही केला तरीही काही हरकत नाही आहे, फक्त सेवा करा. तर इथे आता मस्त पूजा मांडून झाली होती आणि किती छान दिसते ह्या पूजा तेही बघा. त्यानंतर लगेच सेवेला सुरुवात केली. सकाळी सगळ्या सेवा करून घेतल्या की दिवसभर टेन्शन नसतं आणि सेवा ही सकाळी होऊन जातात. तर त्यामुळे इथे सेवा वगैरे झाल्या माझ्या सगळ्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत हेही कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला एक ते एकवीस अध्याय जे आहे ते स्वामी चरित्राचे वाचावे लागतात. तर श्री स्वामी समर्थ.